तर हॅलो, नमस्कार. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता वाजले सकाळचे 10 आणि आज खूप छान असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर त्यांनी नक्की जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा व्हिडिओ आहे की आम्ही छोट्या बाळासाठी करणार आहोत शॉपिंग. त्याच्यासाठी छोटे कपडे तर आणलेले होते अगोदर, पण त्याच्या मम्मीचं म्हणणं आहे की आणखी माझ्या बाळासाठी नवीन कपडे आणा म्हणून. तर मग आम्ही बाळासाठी कपडे घेऊन म्हणजे आज शॉपिंग करणार आहोत. आणि पप्पा सोबत असल्यामुळं काही व्हिडिओ काढणार नाही, कारण का शेवटी पप्पा लय राग येतो, त्याच्यामुळं पप्पा सोबत असल्यावर व्हिडिओ तर नाही, जेवढा होईल तेवढा छोटासा व्हिडिओ काढून मी आणि दाखवून. तर मग मी असंच बोलून तुम्हाला सांगणार आहे झालं काय. तर चला आपण जाऊया आता घरामध्ये. तर हे बघा, आमचं पिल्लू इकडं झोपलंय, किती गोड झोपलंय बघा. हे बघा, हे छान झोपलंय, मस्त थकून आलंय ते पण. आता ही सायकल जवळच लागते आम्हाला, जवळच ठेवावं लागते. आणि हे छान असं झोपलंय. निकिताचे 15 तिथं ओरडले, आता कशाला बाज लागते. एवढं मोठं वजन झालं जरा.
चटणी मटणी घेऊ का तिकडून पलीकडे?
वडापाव घ्यायचा का मम्मी?
नाही.
बघा, वडापाव घ्यायचा म्हटलं का पहिले म्हणते नाही. काय दुश्मनी काय माहिती त्या वडापावपासून आली. मला तर एवढा वडापाव आवडतो की गेले. आता ते सोबत असले ना, मग आम्ही दोघं जण असलो ना, मग वडापाव घेईन. मम्मी तर काही घेऊन देत नाही वडापाव, मम्मीची लई चिरड आहे वडापाव बरोबर. <laughs> आता आम्ही मंडीमध्ये आलो आहे. मम्मी थोडासा भाजीपाला घेऊ, पण एवढा सकाळी कुठे मंडी चालू असते. तर मसाला वगैरे घ्यायचा होता, थोडंसं काही सामान घ्यायचं होतं तर घेतोय. हे बघा, आता मी तुम्हाला शॉपिंग काय काय केली ते पूर्ण व्हिडिओ दाखवते, काय काय आमच्या बाळासाठी शॉपिंग केली. तर चला बघू. तर बघा, इथं आमचा पिल्लू झोपलेला आहे, तो पण आला तो सोबत, थकून छान झोपला, पण त्याला उठवायला नको, नाही तर व्हिडिओ नाही काढू देणार तो. तर चला आपण बघूया. पहिली गोष्ट तर मी पहिल्या वेळेस तुम्हाला तर मी साड्या दाखवते, कारण का पाहुण्यांसाठी साड्या वगैरे आणल्या होत्या ना. आता पाहुणे वगैरे बाळाला बघायला येतील तर मग त्यांना साड्या वगैरे लागेल. तर घरात एवढ्या मोठ्या साड्या आहे मम्मीनं, तरी पण आणल्यात आणखी. हे बघा, ही एक साडी आहे, ही बॉर्डर बघा किती भारी आहे तिची, छान आहे आणि प्लेन आहे पूर्ण. तर छान वाटतं तशा साड्या द्यायला असो का घालायला असो, भारी वाटतात. आता सध्या तर तशा साड्या चालू आहे. आणि हा कलर आहे हिरवा, तसं तर हा मला कलर खूप आवडतो. आणि दुसरा कलर, तिसरा कलर आहे चॉकलेटी. हा चॉकलेटी कलर आहे, हा पण मला खूप आवडतो. असे हे तीन कलर आहेत, सारख्याच तीन सारख्याच साड्या आलेल्या आहे. म्हणजे कसं ते त्यांच्या जावा वगैरे काय तिघी जणी आहेत वाटतं, त्यांच्यासाठी मग तिने सारख्याच डिझाईनच्या साड्या घेतलेल्या आहेत मम्मीनं.
आता हे बघा, या तिन्ही साड्या सारख्याच आहे आणि ही साडी जरा वेगळी घेतलेली, दुसरं कोणी आलं तर नेसून द्यायला म्हणे. आणि घरामध्ये एवढं मोठं कपाट भरून साड्या मम्मीने एवढे मोठे आणून ठेवले आणि म्हणजे आमच्याकडं कपड्याची दुकान होती ना, एवढ्या साड्या त्यावर उरलेल्या आहेत, तर त्याच्यामधले द्यायचे कोण तर नाही. मम्मीनं परत म्हणे चल बाई आणून ठेवूच म्हणे, त्या घरात एवढ्या मोठ्या साड्या असून ह्या आपण परत आणायला लावल्या. मम्मीला म्हणत होते मी की नको घेऊ आता, बास झालं. आता हे बघा, हे शालू एक सॅम्पल दाखवते. हे बघा, हे सॅम्पल आहे. हे बघा, हे अशा पैठण्या आहेत घरामध्ये. बघा किती सुंदर पैठणी येते किती, आणि नेसल्यावर पण अशी भारी दिसते बरं का ती. तर तशा पैठणी मग त्याच देऊन टाकायच्या ना पाहुण्या रावण्यांना, कशाला या दुसऱ्या आणत बसायच्या. तर मम्मी म्हणते नाही चल नवीन निघले असेल तर बघू म्हणे डिझाईन आणून ना घेऊ. तर बघा तशात मग तशात भरपूर आहे. आणि हे पिल्लूसाठी, आता पिल्लूसाठी शॉपिंग दाखवते. तर हे बघा, हे पिल्लूसाठी ते नाही का वॉटरप्रूफ राहतं म्हणतात ते, तसं म्हणजे बाळाने लघवी वगैरे केली तर खाली गादी वगैरे गोधडी ओली होत नाही म्हणून ते आणले होते दोन. मग म्हणे तसं घेऊ म्हणे. ते बघा, हे दोन आणले आम्ही पिल्लूसाठी. खाली पन्नी आहे आणि नरम आहे, असं बाळाला टोचणार वगैरे असं काही नाही. गोधडी वगैरे नाही टाकलं तरी चालते, कारण की एकदम नरम सुद्धा की असं बाळाला नुसतं जरी टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही होणार. आणि दुसरं म्हणजे हे बघा, हे डंगरी पॅटर्न बाळांचे ड्रेस, काय नाव आहे त्याचं, डंगरी पॅटर्न. तर हे दोन ड्रेस मम्मीनं आणलेले आहेत, आत्ता घेतलेत आम्ही. हे बघा, हे पण खूप छान आहे, पण मग त्याला हे आत्ताच येणार नाही, तो 2 महिने 2-3 महिने झाला का मग येईल त्याला. तसं तर घालून मी फोटो वगैरे टाकणच आणि त्याचा फेस रिव्ह्यू करायचा बाकी आहे आणखी, पण म्हटलं एकदा थोडंसं डॉक्टरचं वगैरे चेकअप होऊ दे म्हणे मम्मी, मग नंतर टाक म्हणे बाळाचे फोटो वगैरे काय टाकायचे तुला तर, आताच नको म्हणे बाई. मी म्हटलं ठीक आहे चालेल, नंतर टाकू आपण. हे बघा, हा आणि हा निळा कलर आणि तो सेम घेतलेला आहे. हे बघा, हा निळा पण नाही, असा ब्ल्यू कलर आहे थोडासा, आणि हा पिंक कलर आहे. तर हा पण मला खूप आवडलेला आहे, मस्त आहे. डंगरी पॅटर्न म्हटलं की ते बाळ एवढं छान दिसतं ना ते ड्रेस घातल्यानंतर, मला लय आवडतो डंगरी पॅटर्न बाळाने घातलेला, कारण आमच्या पिल्लूला पण घातलेला आहे ना, एकदम छान असं लय भारी घेता येतं बाळाला असं. बघा, हा ड्रेस सांगितला होता 100 रुपयाला, तर मम्मीनं आणला आहे चक्क 60 रुपयाला, आणि दोन ड्रेस घेऊन आली आहे 120 रुपयामध्ये. पॅन्ट येईल का याला मम्मी?
येते नंतर कलर झाले.
हा शर्ट रेग्युलरसाठी ना. पिल्ल्याला महिना झाला का 12 झालं येईल ना हा ड्रेस?
3 महिन्याचे
3 महिन्याचा तो.
ते आताच आहे ना नाही.
बघा, हा त्याच्यामधला दुसरा जोडी आहे. तर हे दोन्ही त्यांनी 120ला द्यायचे, ते पण म्हणे 100 रुपयाला दोन द्या. चक्क त्यांनी पण दिले, मी तेवढा भाव करत नाही कधी. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचं खूप सारा असं सपोर्ट असंच राहू द्या. चला तर आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. बाय.